महाराष्ट्राच्या राजकारणात दोन हजार चोवीसचा हा टप्पा अत्यंत निर्णायक ठरणार आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर राज्याच्या राजकीय समीकरणामध्ये प्रचंड उलथापालथ झाली आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघालं आहे. आणि या निवडणुकीकडे फक्त महाराष्ट्राचं नाही तर संपूर्ण देशाचे लक्ष लागून राहिलं आहे. आज मतदान पार पडलं आणि आता आले आहे एक्झिट पोलचे परिणाम. एक्झिट पोलच्या आकडेवारीनुसार नजर टाकली तर भारतीय जनता पक्ष सर्वात मोठा पक्ष म्हणून पुढे येतोय का, किंवा राज्याच्या राजकारणात नवा धक्का बसणार आहे का? चला तर मग पाहूया कोणत्या पक्षाला किती जागा मिळण्याचा अंदाज आहे आणि कोणती युती सत्ता स्थापन करू शकते. पोल डायरी आणि पी पार एक्साईट पोलमध्ये मोठा फरक आहे, पण दोघांच्या अंदाजावरून एक गोष्ट स्पष्ट होते, महाराष्ट्राच्या राजकारणाचा गेम खूप इंटरेस्टिंग आहे. चला तर आता थेट आकडेवारीवर जाऊया, पण फक्त आकडे नाही, त्यांच्या मागचं राजकारणही समजून घेऊया. पोल डायरीच्या एक्झिट पोलनुसार भाजप सत्याहत्तर ते एकशे आठ जागांसह सर्वात मोठा पक्ष ठरताना दिसतोय. पण तुम्हाला वाटतं का की या जागांवरचं विजय थांबेल? भाजपला बहुमत मिळण्यासाठी शिंदे गट आणि अजित पवार गटाची मदत घ्यावी लागणार हे स्पष्ट आहे. पण शिवसेनेच्या शिंदे गटाला फक्त सत्तावीस ते पन्नास जागा मिळण्याचा अंदाज आहे. याचा अर्थ शिंदे गटाचा प्रभाव अपेक्षेपेक्षा कमीच राहील. आता पाहूया राष्ट्रवादीचं फुटलेलं गट. अजित पवार गट अठरा ते अठ्ठावीस जागांवर थांबतोय, तर शरद पवार गट पंचवीस ते एकोणचाळीस जागापर्यंत पोहोचतोय. हे आकडे दोन गटामध्ये राजकीय ताकदीचं चित्र उभं करतं. शरद पवार अजूनही त्यांच्या अनुभवाने आघाडीवर आहेत का, की अजित पवार गटाला नवीन राजकीय समीकरणं लाभतील? काँग्रेस अठ्ठावीस ते सत्तेचाळीस जागांवर असल्याचा अंदाज आहे. ठाकरे गट सोळा ते पस्तीस जागांवर आणि शरद पवार गट पंचवीस ते एकोणतीस जागांवर आहेत. याचा अर्थ असा की महाविकास आघाडीचं एकत्र येणं महत्त्वाचं ठरू शकतं, पण प्रत्येक पक्षाचं स्थान किती भक्कम राहील हे अजून प्रश्नचिन्हच आहे. महायुतीचे आकडे असे सांगतात की पी पारच्या एक्झिट पोलने महायुतीला एकशे सदतीस ते एकशे सत्तावन्न जागांचा अंदाज वर्तवलाय. हा आकडा काय सुचवतो? राज्यात भाजप, शिवसेना आणि शिंदे गट युतीचं वर्चस्व पुन्हा स्थापित होईल का? पण महाविकास आघाडीही मागे नाही. एकशे सव्वीस ते एकशे शेहेचाळीस जागांचा अंदाज त्यांना दिला जातोय आणि हे आकडे अंतिम निकालावर मोठा परिणाम करू शकतात. तर इतर पक्षांचं काय? इतर पक्ष फक्त बारा ते एकोणतीस जागांपर्यंत मर्यादित आहेत, पण कधीकधी हेच इतर पक्ष निर्णायक ठरतात. त्यांची भूमिका यावेळी महत्त्वाची ठरू शकते का? आता आपण एक गोष्ट समजून घेतली पाहिजे.
आकडेवारीचं गणित तितकं सोपं नसतं. हा केवळ एक अंदाज आहे, पण मतदान आलेलं असूनही जनतेची मानसिकता समजून घेणं अवघड आहे. महाराष्ट्राच्या राजकीय भवितव्यासाठी मोठी लढाई सुरू आहे आणि या आकड्यांच्या मागचं खरं सत्य अंतिम निकालानंतरच समजेल. पण एका गोष्टीवर मात्र कोणाचंच नियंत्रण नाही, मतदारांच्या मनाचा कौल. तर मंडळी, हा एक्झिट पोल्स कोणासाठी दिलासा ठरतील आणि कोणासाठी धक्का देऊन जातील हे कळण्यासाठी अंतिम निकालाची वाट पाहायला हवी. पण तुम्हाला काय वाटतं, कोणता पक्ष जिंकणार? खाली तुमचं मत नक्की सांगा. आम्ही तुम्हाला अंतिम निकालासह भेटू. तोपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.